नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या चॅनलच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. वेळ आहे संध्याकाळची आणि वाजलेले आहेत 7:15 आणि माझ्या बाबल्याचा चाललेला आहे इकडे नाश्ता. बाबल्याने आवाज ऐकला तसा लगेच नाश्ता करताना इकडे आलेला आहे. त्याला वाटलं तर मम्माने व्हिडिओ घेतलाय तर मम्मा मला बाहेर फिरायला घेऊन जाईल. चल चल खा, जा जा खा, कंप्लीट केलं तू खाऊ? ए बाबू चल जा तिकडं, जा तुझं खाऊ खा, जा जा लवकर जा. सगळं शंपा, हा शंपा खाल्लं वाटतं, सगळं खाल्लं हा, म्हणून बसला इथे आता. तर आज आहे शुक्रवार आणि शुक्रवारपासून मी आता तयारीला लागते. मी जसं कालच्या व्हिडिओत तुम्हाला सांगितलं की आपली बाबांची जयंती आलेली आहे आणि जयंतीला दरवर्षीप्रमाणे मी काही ना काही गोडाचा पदार्थ करते. त्याचप्रमाणे आज याही वर्षी मी एक गोडाचा पदार्थ करणार आहे. तर त्यासाठी तयारी चाललेली आहे आणि तो गोडाचा पदार्थ नेहमीप्रमाणे गुजिया म्हणजेच गोड पाकातील करंजी असं ते बनवायचं आहे. तर आता सुरुवात कशापासून करते ते बघा. तर सुरुवात करायची पहिली आपल्याला ड्रायफ्रूट्सपासून, है ना. तर इथे काजू आहेत, बदाम, यांना कटिंग करून घ्यायचे. ते बघा, तर ह्या कटरनी कटिंग करून घ्यायचे. बाबले माझ्या इथंच बसणार बघत मम्मा काय करते ते. मी जोपर्यंत इथून उठत नाही तोपर्यंत बाबुडी इथंच हे करणार ना. पाणी कोण पिणार बाबू? पाणी पाणी पिली शेंबुडी? ही बघ शेंबुडी आता आले कुठून फिरून, गेलेला खाली मैदानात. केस माझा बघ कसं फिरतो इकडून तिकडून. मैदानातून आलाय मस्त फिरून फिरून आहे ना. तर चला आता करून घेते. अश्विनी येईल मला थोडी मदत करायला थोड्या वेळाने, तोपर्यंत म्हटलं कटिंग बिटिंगचं काम करून घ्यावं है ना. चला, आणि माझा मोबाईल बघा पूर्ण नवीन झाला आहे, याच्यावरती ग्रीन लाईन आलेल्या. त्या दिवशी मी तुम्हाला दाखवलं नाही. तर वन प्लसचा असा प्रॉब्लेम असतो. हे बघा पूर्ण न्यू करून दिलं त्यांनी मला आता एकदम, है ना. हे बघा पूर्ण ग्रीन लाईन आलेली, पहिल्यांदा एक आली, नंतर दुसऱ्यांदा एक आलेली. इथं एक एक आठवड्याला येत होती, 15 दिवसापासून हा प्रॉब्लेम होता. पण त्यांनी मला काय केलं, त्यांनी सांगितलं की आम्ही फ्रीमध्ये करून देऊ, तर दिलं त्यांनी फ्रीमध्येच. वॉरंटीमध्ये मोबाईल होता, 1.75 वर्ष झाले तरी पण त्यांनी फ्रीमध्ये करून दिलं. अरे वा छान झालं आहे ना. जाऊ दे चला, आपल्याला काय फ्रीमध्ये आपलं काम झाल्याशी मतलब. तर पूर्ण न्यू मोबाईल करून आणलेला आहे. ए बाबले बॉल कुठे टाकला त्याला दाखव, बॉल दाखव त्याला, तो तुला खेळवल मग. हां बघ आता दाखवायला आला, कुठे आहे? हा बघ रे, बघ बघ. हां आता कुठे बाहेर खेळायला चालला? वा अगो माझं पोरगं पडलं असतं ना.
घरातून का बाहेर खेळायचंय, चल.
ए नेहमी तो घरात खेळतो म्हणून त्याला वाटलं घरात खेळवतोस का काय. तुम्ही लोक नेता का त्याला बाहेर? तो विसरला नाहीये, तूच विसरलास त्याला. तो ते त्याच्या सगळं लक्षात आहे, कळलं का? ए पोऱ्या चल बॉल खेळायला.
अरे त्या बाबाला पाडल. चला बॉली घेऊन या बाबुली पता पता. हा आला. चला आज खूप दिवसांनी आमचा खेळ चालू झालाय है ना. टाकुली बॉल दे दादाला. खूप बॉल झालेले आहेत आपले. सबस्क्रायबरनी पण परत टायगरला गिफ्ट पाठवलेले आहेत.
या.
नाव सांगायला त्यांनी मनाई केले, म्हणाले ताई नाव नका घेऊ आणि व्हिडिओ देखील नका बनवू. तर त्यांनी टायगरसाठी परत बॉल पाठवलेत. आता बघा एवढा याच्यात हा आता मस्त असं खेळत राहणार आहे ना, त्याला असं पळायला लागतं. हा आणून देतोय बरोबर बॉल. टाकत जा रे टायगर लगेच फटाफट फटाफट.
त्याला सवय लागली ना ते मी घेतो म्हणून.
चला असंच खेळा तुम्ही. तर आपल्याला आता काम करायचंय. इथं चाललंय माझा मसाला. मसाला म्हणजे आपला ह्याचा मसाला, शेवग्याच्या शेंगा बनवणार आहे ना, तर त्याच्यासाठी मसाला, कांदा, खोबऱ्याचं वाटण पेस्ट करायचंय. आणि इथे दादाने आणलेला आहे खवा. हा बघा मावा, खवा नाही मावा, डेअरीमधून मावा आणलेला आहे. तर याची आपल्याला आता गुजियासाठी लागणार आहे. तर मी म्हटलं आता चला पहिले स्वयंपाक करून घेऊया आपलं जेवण, मग त्याच्यानंतर हे बघा वाफ कशी उडाली है ना, म्हणजे कॅमेऱ्या वाफ उडते. पहिले मी स्वयंपाक करून घेते, म्हणजे जेवण बनवून घेते आणि त्यानंतर ते गुजिया बनवायला घेते. तर चला फटाफट पहिले जेवण बनवून घेते. तर जेवणामध्ये मी काय करणार आहे आज, शेवग्याची शेंग. तर इथं बघा शेवग्याच्या शेंगा कापायचं काम चालू आहे, भेंडी है ना, कटिंग बोर्डवरती सगळी कामं चालू आहेत. तर चला फटाफट पहिले जेवण बनवून घेते, मग नंतर कष्टाची कामं करायची है ना. आता गुजिया बनवण्यासाठी सर्वात आधी काय करायचं, आपल्याला पीठ मळून घ्यायचं. तर पीठ बघा इथं मैदा मी अर्धा किलो आणलेला. हां, अर्धा किलो मैदामधला मी एवढा ठेवलेला आहे. एक 150 ग्राम मैदा असेल हा, पाव किलो पण नाही, 150 ग्राम मैदा असेल. त्यामध्ये नकळत असं थोडंसं मीठ घालायचं, जास्त नाही, अंदाजाने, म्हणजे त्या मैद्यापुरतं नाही, एक नकळत थोडंसं असं मीठ घालायचं. आणि त्यामध्ये नंतर आपल्याला घालायचं आहे, आता यामध्ये घालायचं आहे हे बघा साजूक तूप आहे, तर ते पण यामध्ये मी घालून घेते, एक चमचा फुल भरून. आणि आता यामध्ये घालायचं आहे थोडासा एक चमचा तेल. ठीक आहे, हे एवढं घालून झाल्याच्या नंतर आपल्याला हे सगळं एकजीव करून घ्यायचं, एकत्रित करून घ्यायचं चांगलं. आणि एकत्रित केल्यानंतर त्यामध्ये आता पाणी घालून मग आपल्याला मळून घ्यायचं. कळलं? मैद्याला सगळं असं हे तेल आणि काय ग,
तेल आणि घी.
तेल आणि घी सगळं असं चोळून घ्यायचं आणि त्याची अशी गुठळी होते का बघायची बघा, है
हा.
मग ते खुसखुशीत होतं ना?
म्हणजे असं हां, म्हणजे आणि आपल्याला समजतं मग की सगळीकडे ते लागलं गेलं आहे का नाही. हे सगळं चोळून घेते मी आता फटाफट आणि मग याला पाणी घालून हे मळून घ्यायचं आहे. एकदम घट्टसर सुद्धा नाही आणि एकदम सैलसर सुद्धा नाही, जसं आपण चपातीला करतो तशा प्रकारे मळून घ्यायचं हे पीठ. हे बघ आता पीठ मस्त मळून झालेलं आहे.
हां.
त्यावरती आता हे झाकण टाकून याला हवा लागणार नाही असं हां साईडला ठेवायचं.
रेस्टिंग टाइम.
आणि इथे मी कढई गरम करायला ठेवले, तर कढई गरम झालेली आहे. तर हा मावा आहे ना अंदाजे आणलेला आहे, किती ग्राम आहे ते माहीत नाही, पण 100 रुपयाचा आणलेला आहे. तर तो आता काय करायचा आपल्याला, असंच या कढईमध्ये घालून तो गरम करून घ्यायचा आहे.
मावा मेल्ट होतो.
हां, मेल्ट नाही होत, थोडासा भाजून घ्यायचा आपल्याला
हां.
असं. कढई मस्त गरम झाली आहे बघ, असं भाजून घ्यायचं. आता फ्रीजरमध्ये होता ना ते, हलवाईवाले कसे फ्रीजरमध्ये ठेवतात, हे दुधाचे पदार्थ आहे ना, त्याच्या गुठळ्या अशा मोडून घ्यायच्या चांगल्या आणि याला चांगला भाजून घ्यायचा. एक 5 मिनिटं मी चांगला असा बारीक मंद गॅसवरती याला भाजून घेते. आणि त्यानंतर हे जे आपले ड्रायफ्रूट्स आहेत ना, हे बघा, जे मागाशी मी एकदम बारीक पतले पतले असे कट करून घेतलेत, ते पण यामध्ये घालून असं भाजून घेणार आहे. चला आता पहिले हे मी भाजून घेते, त्यानंतर मग हे त्याच्यामध्ये घालणार. टायगरला वास आलाय बघा, कसा आला रे बाहेरून पळत पळत.
हां.
बाबुली काय आहे, दुधाची आहे ना, तागुली पण खाणार माझी आहे ना, टायगरला पण देणार. तर हे बघा आपलं हे आहे ना खवा, मावा, सॉरी माझ्या तोंडात खवाच येतो, मावा.
मावा. हां.
तर तो मावा मी असा थोडा थोडासा गरम करून घेतला आणि तो थोडा चिकटच झालेला आहे, एकदम सुटसुटीत होत नाही कारण तो मावा आहे, दुधाचा आहे ना. तर त्यामध्ये आता आपल्याला साखर घालायची. आता यामध्ये आपल्याला ना साखर घालायची, तर हे पहिले थंड करून घ्यायचं, नाही तर मग पुन्हा याला पाणी सुटेल. तर हे थोडंसं थंड झाले तर त्यामध्ये मी आता हे मावा, सॉरी पिठी साखर घालून घेते.
साखर.
पिठी साखर आपल्या चवीनुसार घालायची.
पण मावा ऑलरेडी गोड असतो ना?
नाही ते जे पेढे बनवतात ना माव्याचे बघ, ते व्हाईटवाले किंवा ते असे मोदकासारखे असतात, त्यामध्ये साखर टाकलेली असते.
नाही? हा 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 हा.
हा पंचट आहे बघ, जरासं टेस्ट करून बघ. याला तुला फक्त दूध लागणार, दुधाची मलाई खाल्ल्यासारखी लागणार
अच्छा. हम्म.
आहे ना, असं आहे.
नाही.
हा आहे ना, हा साधा मावा याला बोलतात.
अच्छा, ब्राऊन असतो ना मावा? व्हाईट आहे.
तू जे पेढे खातेस ना माव्याचे, ते कधी कधी बघ असे एकदम ब्राऊन असतात, डार्क ब्राऊन.
हम्म. हा हा. हम्म.
तर ते लोक काय करतात, जास्त त्याला तापवून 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 पार करपवून त्याचा तो तसा कलर येतो.
हम्म हम्म
इथे मी बघा 3 चमचे घातले ना, पहिले किती 2 का 3 घातलेले ना, जाऊ दे.
हम्म.
अंदाजानुसार मी आता याच्यामध्ये साखर सगळी मिक्स करून घेतली. आता ही झालेली आहे. आपलं हे जे स्टफिंग आहे ना, म्हणजे भुजियाचं, म्हणजे गोड करंजीचं स्टफिंग जे सारण आपण बोलतो ते रेडी झालेलं आहे.
भुजियाची.
जास्त गोड करायचं नाही, एक थोडंसंच अंदाजानुसार गोड करा, कारण आपल्याला ह्या पाकामध्ये पुन्हा मुरवायच्यात म्हणून. चला आता आपण करंजी करायला
पण हे आपण सगळं कशासाठी करतो ते सांगितलं का तुम्ही?
सांगितलं ना, आपली जयंती आहे ना, तर दरवर्षाप्रमाणे याही वर्षी काहीतरी गोडाचा पदार्थ आणि आजूबाजूच्या शेजाऱ्यांना, म्हणजे ज्यांच्या आता इथं आजूबाजूला सगळे आमचे जयभीमवालेच आहेत असं नाही, काही काही वेगवेगळ्या जातीची लोकं सुद्धा राहतात, तर त्यांचे पण सणसूद असले की ते लोकं पण आपल्याला देतात ना, मग आपण पण त्यांना एक आपला सण म्हणून थोडंसं असं वाटायचं, असं आजूबाजूच्या सगळ्या शेजाऱ्यांना.
सांगितलं ना? याही वर्षी.
चला आता हे बनवून घेते मी पटापट. तर इथं बघा आता आपल्याला एक ह्याच्या आकाराचा, गुलाबजामच्या आकाराचा एक गोळा करून घ्यायचा या पिठाचा. त्या सुक्या पिठामध्ये जास्त नाही, थोडंसं पीठ तर नाहीच लावत याला, पण मी थोडंसं एक हे करायला लावते थोडं, है ना. पापडाच्या आकाराची थोडीशी जाडच करायची, जास्त पातळ नाही करायची बरं का. आणि त्यामध्ये आता हे स्टफिंग आपल्याला भरून घ्यायचं, जास्त नाही भरायचं स्टफिंग, थोडंसंच भरायचं आहे बघा, जास्त नाही भरायचं. आणि बघा, आणि याला अशी बंद करून घ्यायची, असं असं दाबायचं. आणि दाबल्याच्या नंतर ह्याच्या कडा कापायच्या नाहीत, तर ही जी बाजू आहे ना ती अशी मोल्ड करायची. पुन्हा इथून इथं अशी, ही अशी अशी अशी. पीठ लावून मी बघितले तर पीठ लावून कसं होतं, जास्तच कोरडं होतंय, त्यामुळे मी आता दुसरी जी पोळी लाटणार ना तर ती बिना पिठाची, न पीठ लावता म्हणजे लाटून बघणार. तर हे बघा अशी झालेली आहे आपली एक गुजिया म्हणजेच करंजी, है ना. हिला एक साईडला ठेवते, आता दुसरीला घेऊन बघ. हे बघा आता याच्यामध्ये काय करणार मी, पाणी लावते याला, कडांना त्याच्या पाणी लावून घेऊया आपण, म्हणजे त्याच्या कसं सुकल्या तर ते पटकन अशा हे होणार नाहीत, उघडणार नाहीत त्यांची तोंड, आहे ना. आता ही मस्त बंद झाली. आता हे असं मोल्ड करत राहायचं, ह्याच्या कडा कापायच्या नाहीत फक्त बस, कारण हलवाईच्या दुकानात आहे ना या अशाच मिळतात. दिसतंय का ग तुला कसं करते ते बघ.
हम्म.
ही केळं अशी खेचायची इकडं आणि ही अशी दाबायची परत त्याच्यावर नेऊन असं. आता याला बघा मी पीठ आहे ना थोडंसं लावलेलं, जास्त नव्हतं लावलेलं, हाताला चिटकतंय पण ठीक आहे. हे बघा आता अशा प्रकारे आपल्याला सगळ्या भुजिया बनवून घ्यायच्या. तर मी या सगळ्या बनवते आणि त्यानंतर तुम्हाला दाखवते.
लोणचं.
इथं बघा आपल्या करंज्या झालेल्या आहेत. हा एक ताट भरलाय, इथं एक परात भरलेली आहे. तर इतक्या झाल्यात, मी काही मोजल्या नाहीत अजून किती झाल्यात त्या. तर आता ह्या आपल्याला तळून घ्यायच्यात. तर इथं मी तेल ठेवलेलं आहे कढईमध्ये आणि तेल एकदम कडकडीत आपल्याला म्हणजे गरम करून घ्यायचं नाही. एक 70% तेल गरम झाल्याच्या नंतर आपल्याला ह्या घालून घ्यायच्यात. तर आता अजून झालेलं आहे वाटतं थोडंसं. चला आता झालेलं आहे. तर मी आता एक करंजी घालते यामध्ये. आणि करंजी घातल्यानंतर आपल्याला गॅस थोडंसं मीडियमच ठेवायचं आहे. हळूहळू मी सोडून घेते यामध्ये आता, है ना. आता या ब्राऊन करायच्यात आपल्याला, त्यामुळे काय करायचं, गॅस एकदम आता बारीक करून घ्यायचा आणि बारीक गॅसवरती या चांगल्या अशा ब्राऊन कलर येईपर्यंत तळून घ्यायच्यात. इथं बघा 4 अशा मी तळून घेतलेल्या आहेत आणि अशा तळल्या गेलेल्या आहेत. बाकीची बॅच यामध्ये आता तळली जात आहे. तर इथं आता आपल्याला पाक करून घ्यायचा आहे. तर पाकासाठी मी इथं पाणी ठेवलेलं आहे, 2 ग्लास पाणी टाकलेलं आहे. त्यामध्ये आपल्याला जितकं पाणी तितकी साखर आपल्याला घालून घ्यायची आहे. तर या पाकामध्ये आता साखर घालून घ्यायची आहे, कारण आपल्याला एक तारी पाक बनवून घ्यायचा आहे, म्हणून साखर हे आपल्याला तेवढीच घालायची. जर तुम्ही 2 वाटी पाणी घेतलं तर 2 वाटी साखर असा अंदाज घ्या पाकासाठी. या करंज्या आपल्याला झालेल्या आहेत, तिथं पाक पण झालेला आहे. बघा पाक किती घट्ट आहे ना, तर यामध्ये आता घालायचं. तर करंज्या आहेत ना थोड्या थंड झाल्यात, त्यामुळे काय झालंय, पाक गरम पाहिजे आपल्याला, दोन्ही पण गरम नाही पाहिजे, नाहीतर त्या पूर्ण शिजून निघतील. तर हे याच्यामध्ये आता घालायचं, असं एक 2-3 मिनटं ठेवायचं फक्त, त्यानंतर या बाहेर काढायच्या. आता यामध्ये हे घातलेले आहेत ना, ते आपल्याला लगेच काढायच्या ह्याच्या पाकातून आणि साईडला ठेवून द्यायच्या, आणि नंतर मग आपण डब्यात भरू. तर या पाकामधून काढायच्या आणि अशा साईडला ठेवून द्यायच्या. पाक गरम पाहिजे बरं का, करंजी जर थंड होत असेल ना, झालेली असेल, पाक गरम पाहिजे आपल्याला. या सगळ्या अशा मी त्याच्यामध्ये बुडवून घेतल्यात, या आता साईडला काढून घेते. पुन्हा दुसऱ्या एक त्या याच्यामध्ये घालायच्या, पुन्हा 2-3 मिनटं यामध्ये ठेवायच्या आणि नंतर परत काढून घ्यायच्या. असं हे बघा आपल्या गोड पाकातील करंज्या तयार झालेल्या आहेत. आणि तागुडी पण बसला इथं वास घेत, तागुडी खातोय का नाही काय माहिती. तर हे बघा आता आपण यातील एक करंजी खाऊन बघूया. हा मस्त स्मूथ झाले. बाबुली खायची नाही खाणार, थांब, ह्यातला आतला मावा खातो, नाही खात, मी खाऊन बघते.
मस्त झाले. खा नाही का नको. एकच नंबर झालेले आहे मस्त. पाक पण सगळीकडे मुरलाय आणि व्यवस्थित असं गोड पण जास्त नाहीये. आतली जी फिलिंग आहे ती सुद्धा एकच नंबर, म्हणजे जास्त गोड नाहीये, एकदम प्रमाणात सगळं झालेलं आहे. तर तुम्ही नक्की करून बघा आणि व्हिडिओ कसा वाटला मला नक्की कमेंट करून सांगा माझ्या रेसिपीचा आजच्या. तर भेटूया उद्याच्या एका नवीन व्हिडिओमध्ये.